नोकरी लावण्याच्या बहाण्यानं एका अविवाहित महिलेची फसवणूक करून रिक्षात अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अविनाश क्षीरसागर आणि विशाल संभाजी क्षीरसागर दोघेही राहणार सिद्धार्थनगर मोहोळ अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. पीडित महिलेची रिक्षाचालक विशाल क्षीरसागर याच्याशी मैत्री झाली तेव्हा तिनं काम हवे असल्याचं सांगितलं. विशालने तिला अविनाश क्षीरसागर याच्याशी ओळख करून दिली. अविनाशने अक्कलकोट रोड एमआयडीसी परिसरातील एका कारखान्यात काम मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता विशालने पीडितेला डफरीन चौकात बोलावलं. तेथून तिला दोघांनी अक्कलकोट एमआयडीसी मधील एका मोकळ्या जागी नेलं. तिथे अविनाशने रिक्षातच पीडितेवर अत्याचार केला. पीडितेने विशालला हा प्रकार सांगितला असता त्यानं तिला गप्प बसण्यास सांगितले. जर हा प्रकार कोणाला सांगितला तर घरी येऊन ठार मारू अशी धमकी दिली. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.